Shinde साहेब काय म्हणतात, लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो. म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. म्हणतात आमच्या नेत्याला कम बोलला, करा त्याला अटक. आणि ह्याच आमदाराला आणि मंत्र्याला आम्ही याच्या अगोदर सांगितलं होतं, नागपूरच्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. याच आमदारांना आणि मंत्र्याला सांगितलं होतं, आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतंय त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. तेव्हा तुमचे तोंड काय शिवले होते का?
मनोज जरांगे आता राजकारणामध्ये प्रवेश करणार. मनोज जरांगे आणि सकल मराठा बांधवांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन केले, पण त्यांना दहाच टक्के आरक्षण देण्याची कबुली सरकारने केली, परंतु हे मराठा बांधवांना मान्यच नाही. एवढेच नाही तर देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगेवरती एस टी आयची चौकशी लावून त्यांना बदनाम करण्याचे प्रयत्न केले, तरी देखील मनोज जरांगे पाटील आणि marathi बांधव पाठीमागे हटले नाहीत. मराठ्यांना ओबीसीमधून पन्नास टक्के आरक्षण मिळावा म्हणून त्यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु सरकारने यांच्याकडे दुर्लक्ष केले. मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा समाज हे प्रत्येक गावातून पाच उमेदवारी लोकसभेसाठी उभा करणार आहेत. सरकारने मराठ्यांबरोबर अतिशय चुकीचं केलंय, त्यामुळे मराठ्यांनी राजकारणात येऊन या सरकारला धडा शिकवण्याचा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे पाटील देखील लोकसभेची निवडणूक लढण्याचे संकेत दिले जात आहे आणि जर मराठ्यांना लोकसभेमध्ये विजय मिळाला तर त्यांना आरक्षण भेटण्यापासून कोणीही थांबू शकणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा बांधवांनी शपथ देखील घेतली आहे. यापुढे कोणत्याही भाजपच्या व्यक्तीला किंवा भाजपला कोणतेही मतदान करणार नाही. मतदान करणार ते फक्त marathi बांधवांनाच आणि marathi समाजालाच. आता महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक खरंच पाहण्यासारखी असेल.